विलीन होणार नाही, त्यांचा पदर धरून चालेल, बाकी काय.
बरं, एक अजित पवारांनी एक खदखद व्यक्त केली.
तुमचं म्हणणं आहे की ते जातील आणि ते म्हणतात पदर घेऊन जातील, म्हणजे जरा कन्फ्युजन झालं.
काय ते जातीलच, त्यांना आता पर्याय नाही. त्यांना आता भाजपचे दरवाजे बंद झालेले आहेत, त्यांना आता काँग्रेसशिवाय त्यांना पर्याय दुसरा दिसतही नाही आणि एकटं लढायची त्यांची ताकदही नाही.
उद्या प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेना किंवा NCP हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात.
पर्याय राहिलेला नाही आहे. शरद पवारांनी जे भाकीत केलेलं आहे ते भाकीत अत्यंत गांभीर्यपूर्वक केलेलं आहे. आता काही दिवसातच शरद पवारचा गट काँग्रेसमध्ये जाणार हे पक्क झालेलं आहे. त्याचबरोबर उबाठा गटामध्ये सुद्धा आता कोण शिल्लक आहे हा जर प्रश्न पाहिला तर त्यांच्याकडे शिल्लक असं वळून जरी पाहिलं तर संजय राऊत शिवाय कोणी दिसत नाही. एकीकडे राईटला संजय राऊत दिसतो, लेफ्टला तो आदित्य दिसतो, तिसरा चौथा माणूस कुठे आहे? म्हणून यांना सुद्धा आता विलीन होणं हा एकमेव त्यांच्यासमोर पर्याय आहे.
तुम्ही असं म्हणत असाल तरी अजित पवार असं म्हणतायत की काही झालं तरी शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरे गटाची उद्धव ठाकरे त्यांची शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही असं ते म्हणतात.
विलीन होणार नाही, त्यांचा पदर धरून चालेल, बाकी काय.
बरं, एक अजित पवारांनी एक खदखद व्यक्त केली.
तुमचं म्हणणं आहे की ते जातील आणि ते म्हणतात पदर घेऊन जातील, म्हणजे जरा कन्फ्युजन झालं.
काय ते जातीलच, त्यांना आता पर्याय नाही. त्यांना आता भाजपचे दरवाजे बंद झालेले आहेत, त्यांना आता काँग्रेसशिवाय त्यांना पर्याय दुसरा दिसतही नाही आणि एकटं लढायची त्यांची ताकदही नाही.
अजित पवारांनी खदखद व्यक्त केली की चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत येऊन शरद पवारांचा पराभव करायचा आहे वगैरे असं बोलण्याची गरज नव्हती, त्याचा फटका बसलाय, स्पष्ट बोलून दाखवलंय. ही आता तुमच्यासोबत असलेल्या लोकांची.
त्या त्या ठिकाणी काय घडलं त्याची मला कल्पना नाही, म्हणून तो त्यांनी केलेलं वक्तव्य.
बरं, ते खैरेंनी सांगितलंय की तुम्ही पैसे देऊन सभाला गर्दी केली होती, मुख्यमंत्र्यांच्या 500 रुपये वगैरे दिले आणि ते पुरावे सादर करणार आहात.
याचाच अर्थ असा होतो की खैरेचा पराभव त्याला नजरेसमोर आलेला आहे. गर्दी कशी झाली, का झाली यावर चिंता करण्यापेक्षा किंवा याच्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा स्वतःच्या उमेदवारीचं काय किंवा आपल्या निवडणुकीचं काय यावर त्यांनी चिंतन केलं पाहिजे. पण पराभव समोर डोळ्यासमोर दिसतोय, म्हणून त्यांनी आता हे बेताल वक्तव्य करणं त्यांनीही सुरू केले.
ठीक आहे.
आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.